भावांनो, गुड मॉर्निंग.
श्री स्वामी समर्थ,
श्री स्वामी, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री
नाश्ता पुन्हा आंघोळ केले आणि आजचा ब्लॉग बघत राहा भावांनो, का तर आजचा ब्लॉग म्हणजे सगळा दिवसभर, म्हणजे सकाळ धरणं की सकाळ धरणं संध्याकाळपर्यंत ब्लॉग असणार आहे आपला आज.
श्री स्वामी स्वामी समर्थ, समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, श्री स्वामी श्री शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभू, श्री भवानी शंकर शिवशंकर शंभू, शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभू, श्री गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभू, शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभू, श्री गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभू, शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभू, श्री गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभू, शिव हर
आणि बघत राहा. तर चला भावांनो, बघत राहा बुवा. श्री स्वामी समर्थ. भावाने या चहा प्यायला.
शंकर शिवशंकर शंभू, श्री गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभू, शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभू, श्री गिरिजापती भवानी.
ए, मला एक दे की. तर भावानं, या सकाळचा नाश्ता करायला. राईस. सकाळी जेवलं पाहिजे. नाश्ता काय, पोहे बिहे लगेच ते आपल्याला जमत नाही. भाकरी नाहीतर राईस.
शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभू, श्री गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभू, शिव हर शंकर नमामि शंकर
या भावाला नाश्ता करायला. आपण नाश्ता करून कामाला जाणार. रात्री अन्नू जेवणाच्या आधीच, म्हणजे बिना जेवता झोपलेले, त्याच्यामुळं जेवण करायला. जेवण म्हणजे नाश्ता, नाश्ताच म्हणायला सकाळी.
श्री
ते दुपारी नाही झोपले का नाही, 6 वाजता झोपते संध्याकाळचं आणि सकाळी 6 झोपते.
सरस्वत्यै नमः.
झाला नाश्ता, चालली. भावाने तर गाडी तुटून कापूस पडलाय खाली बाबा.
कापूस पडलाय आणि आपण चाललो आता कामावर. वा वा, ट्रक ब्रेक कसं आहे तिथं पट्टच घेऊन भरपूर ट्रक आहे ते. सगळं कापसाचं लोड आणणार ट्रक आहे ते. पण ह्याच्या आधी पण तुम्हाला इथला व्हिडिओ दाखवलेला मी. तर बघा, हे कापसाचं पहिल्यापेक्षा जास्त आहे. मध्ये तर रस्ता बंद झाला होता, तेव्हा करायचं नाही. आपण आलो आता दुकानापाशी. बघा, ते दुकान अजून तर आता मालक यायला लागला. तर बघा भावानं, एवढा माल लावलाय गाठी आपण. एक गाडी भरली, आता दुसरी गाडी भरायला. आपला टार्झन इथं बसला आहे. भावानं, चला आता जेवायला जायचं. जेवण करून परत यायचं कामावर. चला भावानं, इथं अजून अजून 50 लावायचे इथं आपल्याला पाहिजे 50. चला भावानं, आपण आले जेवायला. हा, तर जेवायला जेवण झालं हो, जायचं आणि कामावर.
नाही, घरात बसला.
घरात बसून कोण देते? तर बाय भावानो, आपण भेटू पुढच्या ब्लॉगला. का तर आज एवढंच होणार आहे, का तर होणार नाही कामाच्या त्यानं. त्यामुळं बाय बाय आणि चॅनलवर नवीन असलं तरी सबस्क्राईब करा.